दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चड्डा पार्क परिसरात दिवसेंदिवस सामाजिक अप्रवृत्तीच्या घटना आणि मद्यपींचा वावर वाढत चाललाय. शनिवारी या प्रकारांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली असून त्यांनी इंदिरानगर police स्टेशनच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना निवेदन सादर केलंय. या परिसरात असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ लेखानगर व राणेनगरमधील मद्याच्या दुकानातून मद्यप्राशन करून काही उपद्रवी युवक धिंगाणा घालत असल्याचं येथील स्थानिक नागरिक आकाश कदम यांनी सांगितलंय.
आज राजीवनगर रहिवाशांच्या वतीने इंदिरानगर police स्टेशन येथे सुरक्षेच्या दृष्टीने निवेदन देण्यात आले. निवेदन देताना परिसरातील महिलांची संख्या लक्षणीय होती. तसेच सगळे ज्येष्ठ नागरिक, तरुण मुलं यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वैभव कॉलनीमधील चड्डा पार्क येथे अनेक दिवसांपासून समस्यांबद्दल नागरिक त्रस्त झाले होते. जसं की रस्त्यात रिक्षा लावून दारू पितात लोक, नशा करणारे मुलं आहेत त्या भागात फिरतात, तिथून महिलांना प्रवास करणं धोक्याचे झाले होते. अशा असंख्य गोष्टींबद्दल आज इंदिरानगर police स्टेशनच्या वरिष्ठ police निरीक्षक सोनवणे मॅडम यांची वेळ मागितली होती. त्यांनी देखील वेळ देऊन आणि आमच्या सर्वांचं त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं. आम्ही सांगितलेल्या समस्यांवर त्यांनी उपाययोजना करण्याच्या लगेच कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. त्याबद्दल आम्ही राजीवनगर रहिवाशांच्या वतीने सोनवणे मॅडम यांचं आभार मानतो.
या तक्रारींची गंभीर दखल घेत वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी सांगितलंय की या ठिकाणचा समावेश आता पोलिसांच्या ठराविक स्पॉट वॉच योजनेत करण्यात येईल. नागरिकांनी अशा प्रकारची असामाजिक कृती दिसल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी, आम्ही त्वरित बंदोबस्त करू. माजी नगरसेविका अर्चना जाधव, हिंदू जनसंपर्क कार्यालय प्रमुख सागर देशमुख, आकाश कदम, विनोद दळवी, प्रमोद ठासरे, ॲडव्होकेट राम नागरे, सायली भांबरे, छाया पंडित, मंगला मोर, विजया कदम, निधी शर्मा, पल्लवी आवी आणि परिसरात मोठ्या संख्येने महिला नागरिक यावेळी उपस्थित होते. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.